ठाणे जिल्हा 7 तालुक्यांमध्ये विभागलेला जिल्हा असून यामध्ये ठाणे, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, Ambernath, भिवंडी आणि शहापूर या 7 तालुक्यांचा समावेश आहे. मात्र या ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून स्वतंत्र कल्याण जिल्हा तयार करावा अशी मागणी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी शासनाकडे केली आहे. आमदार किसन कथोरे यांनी या मागणीसाठी शासनाकडे पाठपुरावा देखील केला आहे. कारण ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये ग्रामीण जनता राहते, त्यामुळे त्यांना आपल्या प्रशासकीय कामांसाठी थेट ठाणे शहर गाठावं लागतं. त्यामुळे त्यांचा बराच वेळ प्रवासात निघून जातो. मात्र जर ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून कल्याण जिल्ह्याची निर्मिती केली तर नागरिकांना ते सोयीचं ठरेल. कारण अनेक महत्त्वाची कार्यालये कल्याण तालुक्यात असल्याने कल्याण शहर हा सर्वांचाच केंद्रबिंदू आहे. शिवाय RTO कार्यालय, प्रांताधिकारी, न्यायालय, प्रादेशिक पोलीस विभाग अशी अनेक सरकारी कार्यालये कल्याण शहरात असल्याने नागरिकांना ते सोयीचं ठरेल. त्यामुळे सगळ्याच दृष्टीने कल्याण हा स्वतंत्र जिल्हा झाल्यास त्याचा लाखो लोकांना फायदा होईल. तसेच यासाठी नेमलेल्या समितीने अहवाल देखील दिला असून त्यानुसार कल्याण जिल्हा झाला पाहिजे आणि तो होणारच. मुख्यमंत्र्यांनी याबाबत लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार किसन कथोरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याच्यावर समितीने अहवालही दिलाय का कोणत्याही परिस्थितीमध्ये हा जिल्हा झाला पाहिजे आणि कल्याण जिल्हा होणार.
साधा प्रोसेस अजून नाही बाकी.
आता समितीने अहवाल दिलाय, राज्य सरकार त्याच्यावर समिती स्थापन केली होती, त्यांचा अहवालही आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी लवकर निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे.
अहवाल का काय सांगा?
वरिष्ठांनी सांगितलं तरी पण नाही मला, कारण जनतेने मला सांगितलेलं आहे का काही अजून बरेच विषय बाकी आहेत मतदारसंघातले विधानसभेच्या, त्यामुळे मला राज्यात काम करायला अजूनही आनंद वाटतोय. केंद्रामध्ये जाण्याची माझी सध्या तरी इच्छा नाही, त्यामुळे मला कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभेच्या उमेदवारीमध्ये इंटरेस्ट नाही.
तर अयोध्येत येत्या 22 जानेवारी रोजी राम मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. याची जय्यत तयारी देखील सुरू आहे. त्यामुळेच 22 जानेवारीला सुट्टी घोषित करावी अशी मागणी भाजप आमदार किसन कथोरे यांनी मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली असून त्याबाबतचं पत्रसुद्धा दिलं असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं आहे.
अयोध्येला 500 वर्षांनी आपल्याला मंदिर लोकार्पण होण्याची संधी या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते होते. प्रत्येकाच्या भावना अयोध्येमध्ये जोडलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम अशा प्रकारचा होत चाललेला आहे की प्रत्येकाला वाटतंय मी अयोध्येला जावं, पण जाऊ शकत नाही. मग किमान टीव्हीवर असावं, माझ्या मंदिरात कार्यक्रमामध्ये जावं, ही भावना प्रत्येक नागरिकाची तयार झाली. त्यामुळे राज्य सरकारला, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी स्वतः मागणी केलेली, पत्रही दिले की आपण तातडीने ही सुट्टी घोषित करावी, नागरिकांना तो सोहळा पाहण्याची चांगली संधी मिळावी, ही त्यामागची धारणा आहे.